नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर पार्ट्या वेलेल्या, वेला झालेल्या, गाभण तपासून अशा सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव तुम्हाला पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकता या कालवडीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे पाहू शकता, साडात अंतर हे, दाताला कसे हे जाणून घेऊ. दाताला कसे आहे?
हा, आदत आहे, आदत.
दाताला काय किंमत सांगता?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख. द्यायचे घ्यायचं काय?
तुम्ही बोला की.
तर काय 9 95ला
नाही ना, एक दहाला मागतात.
नाही का? 1.10ला मागतात. मोबाईल नंबर सांगा.
7709.
7709.
71.
71.
परत 71.
परत 71.
46.
46. गाव कोणता आपलं? आसू फलटण. चालतं, ठीक आहे. दाताला आदत कालवड आहे. वेळेला किती दिवस टायमिंग? 15 दिवस. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय कालवड. तर खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. देशी गाय बारामती या बाजारातील किती वंदा येलेले आहे?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे का? दूध किती आहे चालूला?
चालूला दूध आहे 4 लिटर.
4 लिटर, 2-2 लिटर. खाली खोंड आहे का काय?
कोंड आहे.
खोंड आहे. कासत वगैरे हात घालून देते ना?
हे सगळं हात घालून देते.
हात घालला काय?
शांत आणि गरीब.
हात बीत घालून. गरीब आहे.
बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
80 05 29
86 05 29 29 06.
06.
गाव कोणतं आपलं?
12.
होय, तालुका बारामतीच का? बर, कितीला द्यायची फायनल?
ही त्याचे 30 म्हणतोय आम्ही, 25ला दे.
25ला. 25च्या आतनं काय होईल का समोर समोर आल्या?
होईल की, त्याला काय राव.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शांत आणि गरीब आहे म्हणताय. तर देशी गाय 2-2 लिटर दूध आहे, खाली खोंडा. तर पाहू शकताय कालवड, दात साडात वगैरे अंतर ठेप्याला पण चांगला आहे. दाताला कसं आहे? 4 दात आहे. काय किंमत सांगता?
90,000.
90. द्यायचं घ्यायचं काय होईल?
यायची 85ला.
मोबाईल नंबर सांगा.
8805464781.
गाव कोणतं आपलं?
कुरकुंभ.
कुरकुंभ, तालुका दौंड, जिल्हा पुणे. जाऊ दे. पाहू शकता, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार ना आपला? चालतं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, काळी गाय आहे, परंतु शिंगाला वगैरे रिंग आहे आणि खाली ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार. दाताला कसं आहे? काय किंमत सांगता ह्याची?
70,000.
70,000. द्यायचं घ्यायचं काय?
60 आलं तर द्यायचं. तर मित्रांनो पाहू शकताय गाय पण चांगल्या आहे, साडात अंतर वगैरे आणि पहिला रू दोन दात आहे. तर मोबाईल नंबर सांगा आपला.
9172 1376 13.
9172 1376 13. गाव कोणतं?
गोकळे.
गोखळी, फलटण बसली. चालतं, ठीक आहे, बांध. तर दुसरी गाय आता कव्हर करू. तर पाहू शकताय बारामतीच्या मंडपातील गाय आहे. तर ज्यांच्या कमेंट येतात की मंडपातील गाय दाखवा, तर टॉप क्वालिटीच्या, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करू एखादी यातील.
परवा दिवशी त्या खड्याची
तर पाहू शकताय
नाही, मला माहिती आहे, मी त्या खड्याची एक एकर रागा जिठीत मागा घेतलं वैरण नाही म्हणून.
सडात वगैरे अंतर, ठेप्याला वगैरे आणि झाडाला पण मोठे.
त्या भावच्या घरा मागली नवनाथ.
किती पिले मागच्या हाताला?
12 लिटर एका टायमाला पिळ.
एका टायमात 24 लिटर पिले.
4 दात आहे पण दुसऱ्यांदा आहे.
चार दात आहे पण दुसऱ्यांदा आहे. किंमत काय सांगता?
ते सांगायला 1,40,000.
1,40,000. फायनल काय होईल?
समोर आल्यावर कमी जास्त होतं.
समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
9822 12 77 92.
9822 12 77 92. गाव कोणतं आपलं?
जारगडवाड.
झारगडवाडी. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. चार दात आहे, दुसऱ्या व्यताची गाय आहे. पहिल्या व्यताला 24 लिटर दूध दिवसाचं पिलेला. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. चालतं, ठीक. हे कोणाचे, तुमचे आहे का? किती वेळा खाली होते आता?
दोन दात आहे.
दोन दात. काय किंमत सांगता ह्याची?
85,000.
85,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
75ला देशी.
फायनल. मोबाईल नंबर सांगा.
9860 67 17 76.
98 60 67 17 76.
हां.
गाव कोणतं? सारापवाडी. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता ही वेलेली गाय आहे. खाली काय दूध किती आहे चालू आता? 15 लिटर. पिन देणार का? खाली काय आहे? खोंड. किंमत काय सांगताय?
किंमत तिची 65,000.
65,000. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहारात बसल्यावर देऊ कमी.
का असेल एकार वगैरे नाही ना काय?
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
मोबाईल नंबर सांगा.
9763 3645.
9763 36 45 27. गाव कोणतं?
लासूर.
चालतं, ठीक, बांधा.
4 महिन्याची गाभण.
4 महिन्याचे. तर गाभणसाठी ज्यांच्या कमेंट येतात तर त्यांच्यासाठी 4 महिन्याची ही गाभण तपासून. दूध किती आहे चालू? 3-3 लिटर. वेत किती व्हायचं? वेत पोटाला दिस.
पोटातलं तिसरं आहे.
काय किंमत सांग?
25,000.
25,000. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. मोबाईल नंबर सांगा.
9623 410 710.
9623 410 710. गाव कोणतं?
खंडच बारामती.
खंडाच बारामती. जाऊ दे.
6 लिटर पिऊन देणार ना तुम्ही? 2 टाइम 6 लिटर दूध पिऊन देण्यात येईल. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता ज्यांचं बजेट कमी आहे किंवा ज्यांना कमी क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतो. किती दिवस टायमिंग आहे ह्याला?
15 दिवस टाइम आहे.
किती लिटर पिले मागच्या आता?
17-18 लिटर.
17-18 लिटर. अंगाच्या सडाच्या गॅरंटीत ना? काय किंमत सांगता?
काय ते सांगा, 75,000.
75. द्यायचं घ्यायचं सांगा एकच व्यवस्थित.
आले हिशोबाशिबाने करू समोर समोर आले.
50ला होईल का?
नाही होणार, हिशोबाशिबाने करावं लागणार.
नाही का? मोबाईल नंबर सांगा.
9322
9322 79 64 27. गाव कोणतं आपलं? माळेगाव. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. हो. 3 महिन्याचं गाभण गाय आहे, 3 महिन्याची. काय किंमत सांगता?
किंमत 35 आहे.
35,000. वेत किती आहे?
ती तिसरं पोट गाभण आहे.
तिसरं. 3 महिन्यात कसं काय लवकर आटवली?
आठवली म्हणजे ते वय लेट लागली त्यामुळं.
लेट लागली त्यामुळं. तर 3 महिने चेक करून देणार ना?
हा, पक्के चेक करा.
पक्की चेक. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत 35,000 सांगितली त्याची.
35,000. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ हिशोबानं.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9307
9307 66 60 22.
66 60 22.
गाव कोणतं आपलं?
आसू.
असं फलटण. व्यापार ना आपला? चालतं, ठीक आहे. पाहू शकता हे धडाला वगैरे मोठे. ठीक आहे.
माझ्याकडे
पार्टी आहे ना ही चालू ना? तर पाहू शकता पार्टी गाय 10 लिटर दूध म्हणतायत. तर वेत किती आहे?
हा?
वेत किती आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगता?
तीच सांगते.
30. द्यायचं घ्यायचं काय?
होय, कमी जास्त करू.
दूध पिऊन देणार का तेवढं? मोबाईल नंबर सांगा.
7.5 फायनल.
Mobile number.
9890 96 61 63.
9890 96 61 63. गाव कोणतं?
लोणंद.
लोणंद. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय आणि खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची माहिती जाणून घेणार आहे. साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगली गाय आहे. ओढा. पाहू शकता. किती वेळा खाली होणार आहे आता? दुसऱ्यांदा. किती चाललंय पहिल्या हाताला? 22 लिटर. काय किंमत सांगता ह्याची?
सांगा एकदा.
एकदा द्यायचं घ्यायचं काय?
काय देऊ 90ला.
90ला. मोबाईल नंबर सांगा आपला.
7620 93 87 95.
7620 93 87 95. गाव कोणतं?
सावळ.
सावळ, रुई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ओके, ठीक आहे. तर पाहू शकता हे का किती दिवस बाकी आहेत वेळेला? 15 दिवस. दाताला कसं? 6 दात. किती पिले मागच्या दाताला? 18-19. किंमत?
70. द्यायचं घ्यायचं काय?
करू काय इकडे तिकडे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9975.
9975.
942315.
942315. गाव कोणतं? पारावडी. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. हा ना फिरू. तर मित्रांनो, बारामती आजचा गाय बाजार इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण गायींचे चालू बाजारभाव पाहायला भेटतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.